नमस्कार, मी poonamkarnik Annapurna Kitchen मध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण छान असा एक नाश्त्याचा पदार्थ बघतोय, चिकन खिम्याचे patties करतोय आज आपण. चला मग आपण साहित्य काय घेतले ते बघून घेऊया.
आज आपण खिम्याचे patties करतोय, तर आपण आधी साहित्य बघून घेऊया. आपण इथे चिकनचा keema घेतलेला आहे, हा पाव किलो आहे, हा स्वच्छ धुवून ठेवलेला आहे. आणि आपण इथे 6 मध्यम आकाराचे बटाटे घेतले, ते उकडून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला ते किसणीने किसून घ्यायचे. शिवाय आपण 2 मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतले, बारीक चिरलेले आहेत. आपल्याला रवा लागणार आहे आणि अंडी घेतलेली आहेत 2, ती सुद्धा लागणार आहेत. थोडीशी कोथिंबीर आहे आणि तेल लागणार आहे. गरम मसाला घेतला आपण, लाल मिरची पावडर आहे, आलं लसूण पेस्ट आहे, हिंग, हळद आणि मीठ आहे. आणि आपल्याला धणे जिरे पावडर सुद्धा लागणार आहे आणि थोडंसं 1 चमचा दही लागणार आहे आणि आपल्याला कॉर्नफ्लॉवर सुद्धा लागणार आहे बटाट्यामध्ये घालण्यासाठी. आता आपण सगळ्यात आधी keema मॅरिनेट करून घेऊया. आता आपण सगळ्यात आधी हा keema जो घेतलेला आहे तो आपण मॅरिनेट करून घेऊया. आपण एका भांड्यामध्ये हा keema काढून घेऊया. आपण स्वच्छ धुवून ठेवलेला आहे keema. आणि आता आपण त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालूया, जी आपण घेतली आहे. 1 मोठा चमचा घालायची आपल्याला आलं लसूण पेस्ट. आपण तिखट घालूया, लाल मिरची पावडर ती सुद्धा 1 मोठा चमचा घालूया. गरम मसाला घेतोय आपण, तो सुद्धा 1 मोठा चमचा गरम मसाला घेतला आपण. हळद घालूया, अर्धा छोटा चमचा हळद आहे. पाव छोटा चमचा हिंग घेतोय आपण. आता आपण 1 मोठा चमचा धणे जिरे पावडर घालतोय आणि दही घालायचे आपल्याला. 1 मोठा चमचा आपण दही घेतलेलं आहे, खूप आंबट दही घ्यायचं नाहीये. आणि आता आपण मीठ घालूया, आपल्या आवडीनुसार चवीनुसार मीठ घालायचे. आणि हा keema असा व्यवस्थित आपण एकजीव करून घेऊया आणि आपण हा बरोबर अर्धा तास मॅरिनेट करत बाजूला ठेवून देऊया. आता हा व्यवस्थित एकजीव झालेला आहे आणि आता आपण हा बाजूला ठेवून देऊया, अर्धा तासासाठी बाजूला ठेवून देऊया. आपण अर्धा तास keema मॅरिनेट करून घेतला, बरोबर अर्धा तास आपण सगळे मसाले लावून हा keema बाजूला ठेवून दिला होता आणि तो छान असा मॅरिनेट झालेला आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. एका भांड्यामध्ये तेल तापूया आणि त्यावर कांदा घालून तो छान असा कांदा परतून घेऊया.
आपण एका भांड्यामध्ये 2 ते 3 चमचे असं तेल तापवून घेतलेलं आहे आणि त्यावर आपण आता कांदा घालूया. आपण हे 2 मध्यम आकाराचे कांदे चिरून ठेवले होते बारीक, ते आपण याच्यावर घालूया आणि छान असे परतून घेऊया. कांद्याचा रंग बदलला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचा आहे कांदा. मीडियम गॅस आहे आणि मीडियम गॅसवर आपण हा छान कांदा असा परतून घेऊया. 2 ते 3 मिनिटांमध्ये कांदा छान असा लाल झालेला आहे. आता आपण यावर मॅरिनेट केलेला kheema घालून घेऊया. आपण सगळे मसाले लावले होते खिम्याला, हा kheema आपण यामध्ये घालून घेऊया. आता गॅस आता बारीक ठेवायचा आपल्याला. अशा पद्धतीने आपण हा सगळा kheema घालून घेतला या कांद्यावर. आता तो छान असा परतून घेऊया आपण. अशा पद्धतीने व्यवस्थित हा kheema आपण या कांद्यामध्ये छान परतून घेऊया. थोडंसं मीठ घालायचं आपल्याला, कारण आपण मगाशी kheema मॅरिनेट करत होतो तेव्हा सुद्धा मीठ घातलेलं आहे आणि आपल्याला बटाट्यामध्ये सुद्धा मीठ घालायचंय, त्यामुळे आता आपण थोडंसं मीठ घालून घेऊया. अशा पद्धतीने थोडंसं मीठ घातलंय. आता हे पुन्हा आपण व्यवस्थित परतून घेऊया. हा चिकनचा kheema आहे त्यामुळे हा लवकर शिजणार आहे. आपण मटणाचा kheema घेतला तर थोडा वेळ लागतो kheema शिजण्यासाठी. आणि आपण हा मॅरिनेट सुद्धा करून घेतला एक अर्धा तास. थोडंसं पाणी घालूया आपण, एक 3-4 चमचे आपण पाणी घातलेलं आहे, खूप पाणी नाही घालायचे. आणि आता आपल्याला गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि यावर झाकण ठेवायचं आहे आणि हा kheema आपल्याला शिजू द्यायचा आहे. बरोबर 10 मिनिटं आपण मीडियम गॅसवर हा kheema शिजवून घेतला आणि तो व्यवस्थित शिजलाय, त्यातलं पाणी सुद्धा आटलेलं आहे. आता आपण यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. आपण एक वाटीभर कोथिंबीर अशी चिरून ठेवली होती, ती आपण घालायची. भरपूर कोथिंबीर घालायची आपल्याला patties मध्ये, खूप छान असा फ्लेवर येतो कोथिंबीरीचा. आता आपण कोथिंबीर घालून झाली आहे. आता हे छान परतून घेऊया. आपल्याला kheema एकदम कोरडा करायचा आहे, तो परतून घ्यायचा. आता आपण गॅस मोठा केलेला आहे आणि मोठ्या गॅसवर हा असा सतत आपण परतत राहूया. अशा पद्धतीने व्यवस्थित परतून घ्यायचा आणि कोरडा करून घ्यायचा आपल्याला kheema. आणि त्यानंतर आपण तो काढून घेऊया आणि थंड करून घेऊया.
2 ते 3 मिनिटं आपण मोठ्या गॅसवर हा kheema परतून घेतला आणि तो छान असा कोरडा झालेला आहे. आता आपण तो बाजूला काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. आपण हे अशा पद्धतीने किसणीच्या साहाय्याने हे बटाटे असे किसून घ्यायचेत आपल्याला, त्यामुळे बटाट्यामध्ये गुठळी राहत नाही आणि खूप असे सॉफ्ट होतात व्यवस्थित. तर आता अशा पद्धतीने आपण सगळे बटाटे व्यवस्थित असे किसून घेऊया. आपण हे किसलेले बटाटे एका परातीमध्ये काढून घेतले आणि आता आपल्याला ते व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. त्याआधी आपण थोडंसं मीठ घालून घेऊया त्यामध्ये, अगदी थोडं घालायचे कारण आपण kheema करताना व्यवस्थित मीठ घातले, त्यामुळे बटाट्याला फक्त चवीसाठी थोडंसं मीठ घालायचं आपल्याला. आणि यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत. 1 चमचा आपण कॉर्नफ्लॉवर घालूया, एक मोठा चमचा. आणि आता हे सगळं आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊया. अशा पद्धतीने हे व्यवस्थित एकजीव आपण करून घेऊया. छान असं हे मळून घेऊया. हे व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. आता आपण याचे गोळे करून घ्यायचे आपल्याला patties साठी. आपण त्याआधी हाताला थोडंसं तेल लावून घेऊया. थोडंसं तेल लावून घ्यायचं आपल्याला, कारण चिकट असतो बटाटा, त्यामुळे आपण थोडंसं तेल लावून घेतलं आणि अशा पद्धतीने त्याचा आपल्याला गोळा करायचा आहे. असा साधारण गोळा करायचा आहे. आपण चपातीला करतो त्या पद्धतीचा आपल्याला गोळा करायचा आहे हा. असा गोळा झाल्यानंतर आपल्याला त्याची अशी पारी करून घ्यायची अशा पद्धतीने. आणि यामध्ये आपल्याला kheema भरून घ्यायचा आहे. आपला जो तयार kheema आहे तो आपल्याला यामध्ये भरायचा आहे. अशा कडा याच्या आपल्याला पातळ करायच्यात आणि अशी पुरीच्या साईजची आपण ही पारी करून घेऊया बटाट्याची. तयार आहे. आणि आता आपण यामध्ये kheema भरून घेऊया. kheema आपण थंड करून घेतलाय. असा एक चमचाभर kheema भरूया. अजून थोडासा राहील, 1-1.5 चमचा आपण kheema भरला यामध्ये. आणि आता हे आपण व्यवस्थित असं बंद करून घ्यायचंय अशा पद्धतीने. असं बंद करून घेऊया. आणि आपल्याला हे गोलच करायचे कारण मी आज हे डीप फ्राय करणार आहे. जर आपण शॅलो फ्राय करणार असू तर थोडेसे चपटे करायचे हे गोळे, पण आपल्याला हे आज डीप फ्राय करायचे. हे बघा, हे एक तयार झालेले. आणि अशा पद्धतीने आपण सगळे गोळे तयार करून घेऊया. अशा पद्धतीने आपण हे सगळे गोळे तयार करून घेतलेत, kheema भरून घेतलाय. आणि आता आपल्याला हे डीप फ्राय करायचे म्हणून असे गोलच केलेले आहेत ते गोळे. आणि आपण या ठिकाणी 2 अंडी फेटून घेतलेली आहेत आणि त्यामध्ये आपल्याला हा गोळा बुडवायचा आहे, अशा पद्धतीने घोळवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर या रव्यामध्ये रवा घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण हा तेलामध्ये सोडायचा आणि फ्राय करून घ्यायचा आहे.
आपण तेल तापवून घेतलंय, असं व्यवस्थित भरपूर तेल घेतलंय कारण आपण डीप फ्राय करतोय आणि अशा पद्धतीने तेल व्यवस्थित तापल्या गेलंय. आता आपण हे अंड्यामध्ये घोळवून घेऊया. एक गोळा घ्यायचा आपल्याला असा आणि हा अशा पद्धतीने अंड्यामध्ये घोळवायचा आहे आणि त्यानंतर लगेचच या रव्यामध्ये आपण घोळवून घेऊया. हा असा व्यवस्थित चारी बाजूनी व्यवस्थित घोळवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा आपण या गरम तेलामध्ये सोडून घेऊया. अशा पद्धतीने एक झालेला आहे. आता दुसरा करून घेऊया. तेल व्यवस्थित तापलेलं आहे त्यामुळे गॅस मी थोडासा बारीक केलेला आहे. आता हे असं अंड्यात घोळवायचे, त्यानंतर अशा पद्धतीने रव्यामध्ये असं व्यवस्थित रव्यामध्ये हे थोडा कुरकुरीतपणा येण्यासाठी आपण रवा लावून घेतोय आणि हा तेलामध्ये सोडायचा आहे. अजून एक घेऊया आपण. खूप जास्त घालायचे नाहीये तेलामध्ये, एका वेळेस जेवढे राहतील तेवढे आपण घालून घेऊया. मी इथे रवा वापरलाय, तुम्ही ब्रेड क्रम्स सुद्धा वापरू शकता, पण रवा सुद्धा चालतो. आता आपण गॅस मोठा करूया आणि हे व्यवस्थित असे डीप फ्राय करून घेऊया. दोन्ही बाजूनी छान असे खरपूस तळल्या गेले पाहिजेत हे patties. अशा पद्धतीने हे लगेच उलटायचे नाहीयेत. गॅस आपण मीडियम ठेवलेला आहे आणि त्यावर आपण हे तळून घेतोय. आता आपण उलटून घेऊया. 2 मिनिटं झालेत. 2 मिनिटांनंतर अशा पद्धतीने आपण उलटून घेऊया. हे छान असा सोनेरी रंग आलेला आहे. छान असे खमंग असे आपण हे तळून घ्यायचे आपल्याला patties अशा पद्धतीने. आपण सगळे खिम्याचे patties तळून घेतलेत आणि ते तयार झालेले आहेत. ते तुम्ही सॉस बरोबर खाऊ शकता किंवा चटणी बरोबर सुद्धा. सगळ्यांना खूप आवडतात, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतात हे patties आणि नाश्त्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. तर खूप छान झाले ते, तुम्ही सुद्धा जरूर ट्राय करा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला पण क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. धन्यवाद. पुन्हा लवकरच भेटू असाच एक छान पदार्थ घेऊन.